चेतू, काय करते का?
हो पप्पा, आज बनवते अळूवडी.
आलूवडी बनवतेस का? मम्मी कुठे आहे तुझी?
मम्मी गेली बाहेर.
बाहेर गेली. मग आपण बनवूया अळूवडी. तर आम्ही आलूवडीची पानं घेतले. तर काय काय टाकलं आतमध्ये?
त्याच्यामध्ये बेसन टाकलंय, लाल मिरची, आलं लसूणची पेस्ट, तिखट, मीठ, हळद, गरम मसाला, शेंगदाणे, मूग डाळ, आलं लसूणची पेस्ट ना, शेव
हां, हम्म. हम्म. मीठ, गरम मसाला, लसूण, हम्म. शेव आणि काय
आणि लिंबू, चिंच
लिंबू टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे आणि आलूची पानं आहेत.
आणि आलूची पानं.
आपण आपण बघूया नंतर तर काय काय टाकलं नंतर कसं वाटतं ते. आपण अशी दोन पानं घ्यायची आहेत. दोन पानाला मस्तपैकी ते बॅटर लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याला स्टीम करायचे. आता याला असं फोल्ड करायचं आहे. बघा तुम्ही कसं करायचं आहे.
आता हे आपण असं फोल्ड करून त्याला राऊंड करून घेऊया व्यवस्थित. तर हे आपलं आलूवडीचं पाण्याचं बॅटर तयार आहे बघा.
सेम कचोरी वाटते ना.
हां, हे स्टीम.
ठेवलं आहे. आता हे तीन पानं बाकी आहेत, त्याचा आपण बनवूया आणि पटापट त्याचं वाफ देऊया आणि फ्राय करून मस्तपैकी खाऊया झणझणीत अळूवडी. आम्ही एक कमी तिखट केलं आहे, कारण माझी बायको तिखट खात नाही. बायकोची पण काळजी पाहिजे माणसाला, म्हणून मी कमी तिखट केलं आहे. आता कमी तिखट बनवलं इथे.
इथे एक पाणी उलटं ठेवायचं परत
त्यामुळे सगळं बॅटर लावून घ्यायचं मस्तपैकी.
कोपऱ्यान कोपरा
आता अजून एक पान आपल्याकडे आहे, त्याला आपण लावून घेऊया पटापट बॅटर.
आपण पहिल्यासारखं फोल्ड करून घेऊया याला सेम व्यवस्थित राऊंड करून घ्यायचे. तर इथे आपल्या आलूवडीचं बॅटर लावून रेडी झालेलं आहे.
तर ते स्टीम करायचे, लावून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपण आलूवडीची पानं ठेवूया.
आपण स्टीम करू. ये इकडे. ये.
आता आपण यात आलूवडीची पानं ठेवली आहेत आणि आपण झाकण झाकण ठेवूया. आता आता आपण याला झाकून ठेवलं आहे आणि आपण दहा मिनिटांनी बघूया.
असो हा
अळूवडी इथे स्टीम करायला ठेवली होती. आत्ता आपण बघूया झाली का स्टीम. बघा मस्त वाफा येतात आणि स्टीम होत आली आता. आणि आपण दोन तीन मिनिटांमध्ये गॅस बंद करायचं आहे आणि थंड झालं की मग ती अळूवडी आपण कापून घ्यायची. बघूया कशी वाटते ती. एकदम ब्युटिफुल.
गरम आहे अजून,
बघा मस्त वाटते ना. ती तिखट आहे, ती कमी तिखट आहे. फक्त यामध्ये आम्ही हे टाकलं नाही, काय टाकलं नाही, तीळ.
गरम आहे अजून. तीन तीन ना.
का आम्ही अचानक केले. अळूवडी कापून घ्यायची.
तर इथे अळूवडी बघा व्यवस्थित कट होते नाही, पानं त्याची फुलत आहेत. कधी कधी फुलतात ना,
शेवटची हे उकडतात.
शेवटची पानं फुलतात.
थंड व्हायला पाहिजे ती.
गरम आहे अजून. वाफवते. मध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. हां, हा जुनं तेल आहे.
आम्ही उद्या फेकणार आहे तिथे,
तेल कमीत कमी दोनदा यूज करायचा असतो, नंतर फेकायचा.
नंतर फेकून द्यायचं. आता आपण कट केलेल्या अळूवडी टाकायची त्याला.
इथे आपण अळूवडी कट करून घेतली आहे. आता आपण इथे चेक करूया तेल तापलंय का नाही. तापला
वरती आता ते टाकलेलं असतं.
लगेच आलं तर ना. अजून तेल तापायचं आहे.
सगळं टाकणार आपण, ते टाकणार,
आता आपण एक टाकूया इथे अळूवडी. तर इथे आपण अळूवडी पाच सहा टाकून घेतलेले आहे. आपल्याला पाहिजे तेवढं आपण तेलामध्ये टाकू शकतो.
टाकून घ्यायची चांगलं.
आता आपण हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायची कुरकुरीत होईपर्यंत
आणि पहिल्यांदा मी बनवतोय, फर्स्ट टाइम मी बनवतोय अळूवडी.
अळूवडी.
तुझी मम्मी माझी बायको घरात नाही,
मम्मी नसताना अळूवडी बनवलेली आहे.
मम्मी नसताना माहिती गेले भावाकडे.
हां तेच ते. तर इथे आता थोडीशी ब्राऊन कलर होत आहे, अजून थोडा डार्क ब्राऊन कलर पाहिजे आपल्याला.
झालं बस.
झालं. तर इथे आपली अळूवडी तयार आहे. तर एक आमचा एक अळूवडी गेली चुलीला, गॅसला.
गॅस गॅस चूल नाही, चूल गावाला असतं. तुम्ही ते काढून ठेवूया.
इथे आपण अळूवडी काढून ठेवूया.
ठेवूया.
कमी तिखटवाली जायत आहे तेलात. आपण फ्राय करून घेतली आहे. बाकीचे आता आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं थंड व्हायला, म्हणजे जेव्हा ते पाहिजे असेल तर आपण फ्राय करू शकतो. हे कमीत कमी किती दिवस, आठ दहा दिवस टिकतात.
अंड्याचं सुट्ट आणि ते गरम होते आणि ते सुट्ट आहेत त्याचा
गरम गरम कधी तळायच्या नसतात, पण आता आमचा जेवायचा टाईम झाला आहे म्हणून आम्ही तळतोय. आता इथे आपण गॅस बंद केला आहे आणि हे व्यवस्थित झालेलं आहे.
टाकूया.
आता आपण यात टाकूया. तर आपली अळूवडी डन,
तयार.
तयार.